मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातले मुख्य आरोपी sudarshan ghule, सुधीर सांगळे यांच्यासह देशमुख यांचं लोकेशन देणाऱ्या तिसऱ्या आरोपीला बरोबर 10 दिवसांपूर्वी रात्री बीड पोलिसांनी बेड्या ठोकल्या. दोघांना पुण्यातून तर एकाला कल्याणमधून अटक केली गेली. पण त्या शेवटच्या अटकेला 10 दिवस उलटूनही आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण बाहेर येऊन तब्बल महिना उलटूनही या प्रकरणात अटकेत असलेल्यांची संख्या 7 वरच आहे. मुख्य आरोपींपैकी एक असलेला krushna andhale अजूनही मोकाट आहे. तर हा krushna andhale नेमका कोण, पोलिसांना गुंगारा देण्यात त्याला यश कसं आलंय, त्याची आजवरची कुंडली काय सांगते आणि त्याला ताब्यात घेणं तितकंसं सोपं नाही असं का म्हटलं जातंय, सारच या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. 9 डिसेंबर पासून फरार असलेला krushna andhale हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्या विरोधात पहिला गुन्हा दाखल झाला 2020 मध्ये. त्यानंतर 2023 मध्ये त्याच्यावर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. तरी तेव्हा त्याला अटक झाली नाही, तो बिनधास्तपणे बाहेर फिरायचा. मागच्या 4 वर्षात त्याच्यावर 6 गुन्ह्यांची नोंद झाली. धारूर, अंबाजोगाई आणि केज पोलीस ठाण्यांमध्ये त्याच्या विरोधात खंडणी, मारामारी आणि खुनाचे प्रयत्न असे गुन्हे दाखल झालेत. बीडच्या धारूर तालुक्यातल्या मौदवाडीचा तो रहिवासी, साधारण 27 वर्षाचा असेल, पण त्याच्याकडे स्वतःची शेतजमीन आहे असं काही मीडिया रिपोर्ट सांगतात. विष्णू चाटेचा खास अशी या कृष्णा आंधळेची ओळख असल्याचं म्हटलं जातं. असं सांगितलं जातं की त्याची ओळख पहिले विष्णू चाटेबरोबर झाली, मग त्याने ती वाल्मिक कराडशी करून दिली. या विष्णू चाटेमुळेच तो राजकीय आणि गुन्हेगारी वर्तुळात जवळ पोहोचला असंही सांगितलं जातं. प्रचंड तरबेज असलेला कृष्णा गुंगारा देण्यात पटाईत आहे. शिवाय तो सहजासहजी शरणागती पत्करणार नाही असंही पोलीस सूत्र सांगतात. टाइम्स नाव मराठीने दिलेल्या वृत्तानुसार sudarshan ghule, सुधीर सांगळे आणि हा कृष्णा तिघेही देशमुखांच्या हत्येनंतर गुजरातला पळून गेले होते. गुजरातमधल्या मंदिरात तिघांनीही आसरा घेतला. तिघेही मंदिरातच राहायचे, झोपायचे, तिथेच जेवायचे. अशात सुदर्शनकडचे पैसे संपले. सुदर्शन आणि सुधीरने कृष्णाला पैसे आणायला पाठवलं, पण त्याची वाट न पाहता हे दोघं पुण्याला आले आणि तिथे पोलिसांच्या ट्रॅपमध्ये सुदर्शन आणि सुधीर हे दोघंही अडकले. मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणासह 2 कोटी रुपयांची खंडणी आणि मारहाण, अॅट्रॉसिटी या गुन्ह्यांचा तपास CID करते.
हत्या प्रकरणात आतापर्यंत 7 आरोपी अटकेत आहे आणि त्यातला हा krushna andhale 9 डिसेंबर 2024 पासून मोकाट आहे. तसं पाहायला गेलं तर या तिन्ही गुन्हेगारांना, या आरोपींना पकडण्यात सीआयडीला यश आलेलं नाही. सर्व आरोपी हे बीड पोलिसांनीच पकडून दिलेले आहेत. तर तपासासाठी सीआयडी प्रचंड गोपनीयता बाळगून आहे, पण फरार जो आरोपी आहे कृष्णा सांगळे त्याच्यासाठी मात्र वेगळं पथक पाठवण्यात आले, ते रवाना झाले अशी माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख याची हत्या झालेल्या ठिकाणाहून कोयता, वायर, काठी अशी हत्यारं जप्त केली गेली आहेत. तसंच 5 मोबाईलही जप्त केले गेलेत. यातले 2 मोबाईल हे जयराम चाटे आणि महेश केदार यांचे आहेत, तर उरलेले 3 मोबाईल कोणाचे आहेत याचा तपास करण्यासाठी फॉरेन्सिक लॅबकडे ते पाठवले गेलेत. त्यातला एक मोबाईल कृष्णा आंधळेचा आहे का याचाही तपास केला जातोय. हा krushna andhale सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावर 6 गुन्हे दाखल आहेत. अशाच प्रकारे खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. तो यापूर्वीही फरार होता. जेवणाऐवजी तो चहा आणि बिस्किटावर दिवस काढतो अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे त्याच्याकडचे पैसे संपले तरी तो लवकर शरण येणार नाही अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. अशा त्या कृष्णा आंधळेला शोधणं काहीच कठीण जाऊ शकतं. तो सहजासहजी शरण येईल. अनेक काळ वाट पाहिली, प्रतीक्षा केली आणि त्याच्यापर्यंत पोहोचलंच नाही तर तो स्वतःहून येईल असं होण्याची शक्यता कमी आहे असंही पोलिसांचं म्हणणं आहे. त्यामुळे krushna andhale सध्या तरी फरार आहे. महिनाभर तो पोलिसांना किंवा तपास यंत्रणेला चकवा देतोय आणि यानंतर सुद्धा तो लवकर ताब्यात येईल अशी शक्यता कमी दिसते. आता या संदर्भात तपास यंत्रणा काय वेगवेगळ्या प्रकारे ट्रॅप रचत आहे या संदर्भातली माहिती जेव्हा आमच्यापर्यंत येईल तेव्हा तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जेवढा तपास झालाय त्यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आता जे नवीन SIT पथक तैनात करण्यात आलेलं आहे, पूर्वीचं बरखास्त करण्यात आलेलं आहे, या संदर्भात तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या सगळ्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही आमच्यापर्यंत अवश्य येऊ द्या. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.